राहिलेलंच नाही.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगावात भाविकांची गर्दी झाली आहे. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविक दाखल झालेत. सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं इथे आयोजित आयोजन करण्यात आलंय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॉक्टर संजय महाजन यांनी.
विदर्भाची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या शेगाव येथील संत गजानन महाराजांच्या मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त मोठी गर्दी बघायला मिळत आहे. खरं तर आषाढी एकादशी निमित्त विदर्भाची पंढरी असलेल्या शेगाव येथील संत गजानन महाराज समाधी मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक शेगावात दाखल झालेले आहे. महाराष्ट्रच नव्हे तर शेजारील मध्य प्रदेश असू देत, गुजरात असू देत, या राज्यातून भाविक शेगावात कालपासूनच दाखल झालेले आहे. लाखो भाविक सध्या शेगावात आहेत आणि सकाळपासून भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त खरं तर शेतकरी असू देत, व्यापारी असू देत, या ठिकाणी दर्शनाला येतात आणि आपलं संपूर्ण वर्ष विठ्ठलाच्या सेवेत अर्पण केलेले भाविक वारकरी सुद्धा या ठिकाणी येतात आणि त्यामुळे शेगावात आज खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. समोर जर का बघितलं तर आज मंदिरात जवळपास भाविकांना दर्शन करायला जवळपास अडीच ते तीन तास वेळ लागत आहे आणि संस्थांनी या ठिकाणी मोठी सुरक्षा व्यवस्था सुद्धा आता या ठिकाणी तैनात केलेली आहे. गर्दीच्या अनुषंगाने भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, A B P Majha, Shegaon.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा